हाय, हॅलो, नमस्कार आणि पुन्हा एकदा तुमचं ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि पावसाळा सुरू झाला आणि आपण आपल्या गार्डनमध्ये काहीच लावलं नाही असं होणार का? तर कदापि नाही. लावलेलं तर आहे हा, पण थोडासा डिले झालेला आहे. कारण काय की थोडंसं बिझी शेड्यूल असल्यामुळे मला थोडासा वेळ झाला, पण काही हरकत नाही आहे. आत्ता जस्ट जुलै सुरू झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा अजूनही जर गार्डनमध्ये काही लावलं नसेल तर आत्ता सुरुवात करा आणि माझ्याबरोबरच तुम्ही सुद्धा लावा. तर चला तर मग आज आपण काय काय लावलेलं आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा.
हे आहेत हळदीचे कंद. यावर्षी मी उन्हाळ्यातच घेतलेले होते, हळद विकत घेतली होती, ओली हळद. आणि ते टिकवण्यासाठी म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुकून जाऊ नये म्हणून असे मातीमध्ये पुरून ठेवलेले होते. तर त्यालाच असे कोंबसुद्धा आलेले आहेत आणि आता हे आपण एका कुंडीत लावणार आहोत. या कुंडीमध्ये मी ऑलरेडी खत टाकून घेतलेलं आहे, खत म्हणजे टाकलेलंच आहे. आणि याच्यामध्ये आता आपण हळद लावणार आहोत. ॲक्च्युली गेल्या वर्षीसुद्धा मी हळद लावली होती, पण गेल्या वर्षी मी एका टपामध्ये लावलेली होती आणि त्या टपामध्ये त्याला खोलवरती असं जास्त म्हणजे मोठं व्हायला मला वाटतं स्पेस मिळाला नाही, त्यामुळे खूप असे मोठे कंद झाले नव्हते. म्हणून यावर्षी आता मी कुंडीच घेतलेली आहे आणि कुंडीमध्ये आपण 2 ते 3 कुंड्यामध्ये आपण ही सगळी जी हळद आहे तर ती अशी लावणार आहे. तर हळदीचे कंद जर काही तुम्हाला म्हणजे आधी उन्हाळ्यात हळद काढल्यानंतर तुम्हाला टिकवायचे असतील तर ते मातीमध्ये एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये असे कंद भरून त्याच्यावरून वरती थोडीशी अशी माती टाकून ठेवायची. हळद ही जून जुलैमध्ये लावली जाते आणि हळद काढण्याचं मात्र मेमध्ये तुम्ही काढू शकता. एप्रिल किंवा मेमध्ये हळद तयार होते तोपर्यंत आणि तुम्ही ती काढू शकता. हळद पावडरचा तर आपण जेवणामध्ये रेग्युलर वापर करतोच, पण हळदीच्या पानातले पातोळे एकदम मस्त लागतात आणि अप्रतिम. त्याचबरोबर तुम्ही मोदकसुद्धा हळदीच्या पानामध्ये उकडू शकता. आणि जर कोणाला फ्राय फिश खायचे नसतील तर त्यांनी हळदीच्या पानामध्ये फिश ठेवून गुंडाळून जर तुम्ही अळूवडी किंवा आपण कोथिंबीर वडी जशी आपण उकडतो तसे उकडवून जर काही फिश खाल्लात तर एकदम टेस्टी लागतात. ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा की तुम्हाला उकडलेले फिश कसे वाटले ते.
अशी आपली तीनही कुंड्यामध्ये हळद लावून झालेली आहे. आता यानंतर आपण लावणार आहोत पालक. तर पालकसाठी सुद्धा मी एका टबमध्ये खत मिक्स करून घेतलेलं आहे आणि हा आहे ते पालकच्या बिया आणि त्या आपण आता या टबमध्ये टाकणार आहोत. तुम्ही एका ओळीमध्ये पण असे ओळी मारून पण लावू शकता किंवा अशाच आपण एकदम विस्कटूनसुद्धा लावू शकतो. असं आपण पालक लावून झाल्यानंतर त्याच्यावरती मातीने पूर्णपणे ते झाकून घ्यायचं आहे. आता मी अर्ध्या भाग झाकून घेतला आणि आता दुसऱ्या अर्ध्या भागामध्ये पालकच्या बिया टाकलेल्या आहेत. तर या जरा जुन्या बिया आहेत, बघूयात किती येत आहेत ते. त्यानंतर आपण लावतो धणे. धणे मी अर्धे अर्धे करून भिजत ठेवलेले आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण खत टाकून तयार केलेला आहे टब आणि त्याच्यामध्ये आता आपण धणे लावणार आहोत. सेम आपण जसा पालक लावला तसंच आपण धणेची सुद्धा प्रोसिजर आहे. फक्त धणे आपण भिजत घालून घेतले कारण ते लवकर रुजून येतात जर धणे भिजवले तर.
असे थोडेसे मिक्स करायचे. आणि वरून असे पूर्णपणे मातीने झाकायचे.
पण खूप माती टाकायची नाही, नाहीतर मग ते जमिनीमध्ये गाडले जाऊन उगवूनच येणार नाहीत.
अशी अशी वरती माती टाकायची आहे. तर ही माती ओलीच आहे, त्यामुळे हे जे धणे भिजत घातलेलं पाणी आहे तर तेच मी वरती असं टाकते.
ही आहेत अबोलीच्या बिया मी टाकलेल्या होत्या कढीपत्त्याच्या कुंडीमध्ये आणि त्या बघा छान अशा रुजून आलेल्या आहेत. 3 रोपं आपली रुजून आलेली आहेत आणि आता ही जी रोपं आहेत तर ती मी दुसऱ्या कुंडीमध्ये त्याला एक सेपरेट कुंडी घालून त्याच्यामध्ये मी ते ट्रान्सफर करत आहे. पण ही जी अबोली आहे ती थोडीशी वेगळ्या प्रकारची आहे, म्हणजे ती कशी वेगळी आहे तर ते तुम्हाला फुलं आल्यानंतर समजेल. तर अबोलीच्या रोपांसाठी आपण कुंडी तयार करून घेतलेली आहे. शेणखत, थोडंसं गांडूळ खत आणि माती असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता ही आपण छोटी छोटी रोपं त्याच्यामध्ये लावलेली आहेत. 3 रोपं आहेत आणि आता आपण त्याला थोडंसं पाणी घालूयात.